रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एची सोलापूर शासकीय विश्रामगृहात महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष दादासाहेब ओव्हळ व महाराष्ट्र प्रदेश संघटक कैलास जोगदंड यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक संपन्न झाली. यावेळी सोलापूर लोकसभा प्रभारी म्हणून शांतीसागर सरवदे यांची नियुक्ती करण्यात आली. या प्रसंगी सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष शांतीसागर सरवदे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सुभाष भोसले, शहराध्यक्ष रविकांत बनसोडे, शहर सरचिटणीस सतीश धोत्रे, शहर कार्याध्यक्ष निलेश मस्के, शहर युवक अध्यक्ष नरेन कांबळे, रोहित साबळे, सुनील गायकवाड, महादेव साबळे, ओमकार धोत्रे, निसार गफूर साब उस्ताद, गणेश गायकवाड, श्याम कोळी, किशोर गायकवाड, नागनाथ दंदाडे, हर्षवर्धन बाबरे, लक्ष्मण गायकवाड, विशाल चलवदे इत्यादी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष तसेच पश्चिम महाराष्ट्र प्रभारी दादासाहेब ओव्हळ बोलताना म्हणाले,
राष्ट्रीय अध्यक्ष Deepak Bhau Nikalaje यांच्या आदेशानं मुंबईत झालेल्या बैठकीमध्ये प्रत्येक लोकसभेच्या प्रभारीची निवड करण्याच्या अनुषंगाने आजचा हा आमचा दौरा आहे. याच्यामध्ये एकंदरच 2024मध्ये जे लोकसभेची निवडणूक होत आहे, या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या सोलापूर माढा या लोकसभेच्या प्रभारीच्या निवड करण्याकरता मी माझे जिल्ह्यात राज्याचे संघटक आमचे कैलासभाऊ जोगदंड तसेच आम्ही स्वतः आणि सातारचे काही पदाधिकारी एकत्र येऊन इथं छोटीशी मिटिंग घेतलेली आहे. आणि आज आम्ही या सोलापूरच्या लोकसभेच्या प्रभारीपदी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया A या लोकसभेच्या घातलेल्या 2024च्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या शांतीसागर सरवदे यांची लोकसभा प्रभारीपदी निवड केलेली आहे. लवकरच आम्ही करमाळा किंवा कुर्डवाड येथे मिटिंग घेऊन माढा लोकसभेच्याही प्रभारींची निवड करणार आहे. आज या लोकसभेच्या ज्या सोलापूर लोकसभा आहे, ही लोकसभा ही मागासवर्गीय लोकसभा आहे आणि या लोकसभेमध्ये आम्ही प्रभारी नेमून लवकरच याबाबत उमेदवारी निश्चितीसुद्धा येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. आणि एकंदरच राष्ट्रीय अध्यक्ष Deepak Bhau Nikalaje, महासचिव आमचे मोहनलालजी पाटील यांच्या संयुक्तपणे झालेल्या निर्णयामध्ये जर आमची NDAशी बोलणी चालूच आहे, इंडिया आघाडीशी, पण जर इंडिया आघाडीने समर्पक असं बोलावणं केलं नाही किंवा विचार झाला नाही तर रिपब्लिकन पक्ष म्हणजेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही स्वबळावरती 48च्या 48 सीटावरती आपले उमेदवार उभा करणार आहे, एवढं मात्र निश्चित.